सोलर हार्बो संघाचं 166 धावांचं आव्हान लिलया पेलत 18 षटक 5 चेंडूत 167 धावा करत फायटो मार्केटिंग संघानं पॅकर्स प्रीमियर लीग स्पर्धा जिंकली. विजेत्या फायटो मार्केटिंग संघाला रोख 50,000 रुपये आणि फिरता चषक देण्यात आला, तर उपविजेत्या सोलर हार्बो संघाला 30,000 रुपये आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. संपूर्ण स्पर्धेत 238 धावा केलेल्या सूरज कोंढाळकरला मॅन ऑफ the टुर्नामेंटचा पुरस्कार मिळाला. पॅकर्स प्रीमियर लीग T20 leather ball cricket स्पर्धेत Kolhapur सह विविध ठिकाणच्या नामवंत संघांचा समावेश होता. या स्पर्धेचा अंतिम सामना सोलर हार्बो आणि फायटो मार्केटिंग संघात शनिवारी शिवाजी विद्यापीठाच्या मैदानावर झाला. माजी रणजीपटू मिलिंद कुलकर्णी यांच्या हस्ते नाणेफेक झाल्यावर सोलर हार्बो संघानं प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. या संघानं 20 षटकात 6 गड्यांच्या मोबदल्यात 166 धावा केल्या. विश्वजित जगताप, आशुतोष माळी यांनी प्रत्येकी 33 धावा तर क्षितिज पाटीलनं 27 धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेल्या फायटो मार्केटिंग संघानं हे आव्हान 18 षटक 5 चेंडूत पूर्ण केलं. 167 धावा करत त्यांनी विजय मिळवला. रणजित निकमनं 60, धनराज सोनुरीनं 32, देवेश वराडेनं नाबाद 22 धावा केल्या. फायटो मार्केटिंग संघानं 5 गडी राखून विजय मिळवत रोख 50,000 रुपये आणि चषक प्राप्त केला, तर उपविजेत्या सोलर हार्बो संघाला रोख 30,000 आणि ट्रॉफी देण्यात आली. संपूर्ण स्पर्धेत 238 धावा करणाऱ्या सूरज कोंढाळकरला मॅन ऑफ the टुर्नामेंटचा बहुमान मिळाला, तर 154 धावा करणाऱ्या अविनाश कांबळेला उत्कृष्ट फलंदाज, 12 बळी घेणाऱ्या आशुतोष अंबपकरला उत्कृष्ट गोलंदाज म्हणून गौरवण्यात आलं. उद्योजक नरेंद्र झवर, विजय पत्की, पार्थ नागेशकर, केदार गुणे, रमेश हजारे, उमेश गोटखिंडीकर, भूपत शिंदे, प्रवीण कळकुंबे, विजय सोमाणी, नितीन सावर्डेकर, संजय कदम, अंकुश निपाणीकर, सुरेश ढोणुक्षे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांचा गौरव झाला.